Beed इथं Banjara समाजाने STमध्ये समावेश करण्यासाठी मोर्चा काढला. त्यावेळी Banjara आणि Vanjari एकच असल्याचं वक्तव्य DhananjayMunde यांनी केलं
Banjara Vanjari
आणि नवा वाद सुरू झाला. हे दोन्ही समाज एक आहेत का? Banjara आणि Vanjari समाजातील फरक नक्की काय आहे? या व्हिडिओत आपण हा सगळा विषय उलगडणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. Beed जिल्ह्यात Banjara समाजाने नुकताच भव्य मोर्चा काढला. या मोर्चात समाजाची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसली. त्यांच्या मुख्य मागण्या हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे महाराष्ट्रातही Banjara समाजाला ST प्रवर्गात आरक्षण द्यावं, सध्या VJA मध्ये असलेला दर्जा बदलावा. त्याच मोर्चात DhananjayMunde यांनी Banjara आणि Vanjari एकच आहेत असं विधान केलं आणि त्याच ठिकाणी समाजातील तरुणांनी जोरदार घोषणाबाजी करत या विधानाला विरोध दर्शवला. तुम्ही आमच्या ताटातील 2.5% आरक्षण घेतलंय, शब्द मागे घ्या असं तरुण म्हणताना दिसतात. त्याचवेळी माजी खासदार HaribhauRathod यांनी देखील पुढे येऊन स्पष्ट केलं, Banjara आणि Vanjari समाज वेगळे आहेत. मी गोपीनाथ मुंडेंच्या काळापासूनच हीच भूमिका घेतली आहे असं त्यांनी म्हटलं. याच कारणामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा आरक्षणाचा आणि Vanjari आणि Banjara या दोन समाजातील ओळखीवरून वाद पेटलाय. Banjara समाजाने राज्याला दोन मोठे नेते दिले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक. काका पुतण्यांच्या या जोडीनं मुख्यमंत्रीपदी राहून राज्याचं नेतृत्व केलं. वसंतराव नाईक यांनी 1963 ते 1975 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं, तर सुधाकरराव नाईक यांनी जून 1991 ते 1993 पर्यंत महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. तब्बल 30 वर्षापूर्वी त्यांच्या काळातच Banjara आरक्षणाचा वाद उफाळून आला. त्या काळी हैदराबाद गॅझेटचा दाखला देत Banjara समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच STचा दर्जा मिळावा अशी मागणी होत होती, तर राज्य सरकारने त्यांना विमुक्त जाती अप्रवर्गातच ठेवलं होतं. याच काळात Vanjari आणि Banjara या समाजांमध्ये आरक्षणाच्या हक्कावरून मतभेद तीव्र झाले आणि त्यांच्या कार्यकाळात हा वाद राज्यभर चर्चेत आला. HaribhauRathod यांसारख्या नेत्यांनी Banjara क्रांती दलासारख्या संघटनांद्वारे हा प्रश्न उचलून धरला आणि तो मोठ्या मंचावर नेला. 3 दशकांनंतरही हीच मागणी पुन्हा नवी पिढी जोरकसपणे मांडते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हैदराबाद गॅझेटचा हा वाद नेमका काय आहे, जो मराठा आरक्षणावेळीही चर्चेत आला होता. पण हैदराबाद संस्थानाच्या काळात तयार केलेल्या गॅझेटमध्ये Banjara समाजाला अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गातील मान्यता देण्यात आली होती. या गॅझेटचा उल्लेख करून महाराष्ट्रातील Banjara समाज आज ST आरक्षणाची मागणी करतोय. सध्या महाराष्ट्रात Banjara समाजाला विमुक्त जाती अ म्हणजेच VJA प्रवर्गाचा लाभ आहे. मात्र हैदराबाद गॅझेटनुसार ST प्रवर्गातील हक्क मिळायला हवेत असा समाजाचा आग्रह आहे.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेटचा आधार घेतल्याप्रमाणेच Banjara समाजालाही ST आरक्षण द्यावं अशी भूमिका त्यांनी Beed आणि इतर जिल्ह्यातील आंदोलनातून मांडली आहे. दरम्यान हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजासाठी आरक्षणाची मागणी करणारे ManojJarange यांनी Banjara समाजाच्या मागणीला पाठिंबा दर्शवलाय. आता आपण जाणून घेऊयात Banjara समाजाचा इतिहास नेमका काय आहे. गोर Banjara किंवा लमाण हा समाज भारतभर पसरलेला आहे. हजारो वर्षांपूर्वीपासून मीठ आणि धान्याच्या व्यापारातून सैन्यांना रसद पोचवण्याचं काम करीत आलेला हा समाज राजस्थानातून मराठवाड्यात आला. किल्ले, तळी, धर्मशाळा बांधणारा हा समाज आहे. इंग्रजांच्या काळात रेल्वे आल्यानंतर व्यापार बंद झाला आणि Banjara समाज आर्थिक अडचणीत सापडला. त्यांची ओळख ही रंगीबेरंगी पोशाख, जड आभूषणे, गोर भाषा, संत सेवालाल महाराजांप्रती भक्ती होय. आज महाराष्ट्रात Banjara समाज प्रामुख्याने विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात वसलेला आहे. आता प्रश्न पडलाय तो vanjari समाजाचा इतिहास काय आहे? तर vanjari समाजालाही भटक्या जमातीचा इतिहास आहे. vanjari समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये vanjari तरुणांचा समावेश होता असा दावा केला जातो. इंग्रजांच्या काळात या समाजावरही गुन्हेगारीचा शिक्का पडला. नाईलाजाने या लोकांना शेतमजुरीकडे वळावं लागलं. धर्माजी मुंडे यांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नेतृत्वाखाली vanjari समाजाच्या लढाऊ युवकांनी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध देखील केलं. स्वातंत्र्यानंतर गुन्हेगारीचा शिक्का हटून या समाजाला आरक्षण मिळालं. Beed, परभणी, पाथर्डीच्या भागात मोठ्या प्रमाणात बहुसंख्येनं vanjari समाज राहतो. काही प्रमाणात त्यांच्या शेतजमिनी देखील असून दुष्काळी परिस्थितीमुळे कित्येक पिढ्या पश्चिम महाराष्ट्रात जाऊन ऊसतोडीवर आपला उदरनिर्वाह ती लोक करतात. गोपीनाथ मुंडे यांच्या काळात vanjari समाजाचा राजकीय प्रभाव वाढला आणि या परिस्थितीमध्ये फरक पडत गेला. आज आपल्या कर्तृत्वाच्या आणि मेहनतीच्या जोरावर vanjari समाजाने प्रगती साधलेली पाहायला मिळते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, Banjara आणि vanjari या दोन्ही समाजातील प्रमुख फरक काय आहे? भाषा आणि श्रद्धास्थानं काय आहेत? Banjara गोर भाषा बोलतात आणि संत सेवालाल महाराज त्यांचं श्रद्धास्थान आहे, तर vanjari समाज भगवान बाबांचे अनुयायी आहेत. परंपरा आणि वेशभूषा यांचा विचार केला तर Banjara समाज हा लमाणी वेश धारण करतो. त्यांची आभूषणं जड असतात, तर vanjari समाजाची तुलनेनं वेगळी पोशाख शैली आहे. आरक्षण प्रवर्गाचा विचार केला तर Banjara समाजाला VJA मध्ये आरक्षण मिळालंय, तर vanjari समाजाला NTD प्रवर्गात आरक्षण मिळालंय. दोन्ही समाजात रोटी बेटी व्यवहार जवळजवळ होतच नाही. या दोन्ही समाजांना आरक्षणाची कायदेशीर पार्श्वभूमी आहे. 1932च्या जनगणनेत इंग्रजांनी दोन्ही समाज एकच असल्याचं मानलं होतं. वसंतराव नाईक यांच्या प्रयत्नानंतर Banjara समाजाचा समावेश भटक्या विमुक्त जातीमध्ये झाला.
vanjari समाज मात्र OBCमध्येच राहिला. 1992मध्ये नागपूर MATने राज्य सरकारला दोन्ही समाजांचा अभ्यास करण्यास सांगितलं. पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटच्या समितीनं या दोन्ही समाजांचा उगम एकच असला तरी ते दोन्ही समाज वेगळे असा अहवाल दिला. यानंतर भटक्या विमुक्त प्रवर्गात बदल करून शासन निर्णय घेऊन vanjari समाजाला NTDचा लाभ मिळाला. यामुळे आजही आरक्षण आणि समाज ओळखीवरून वाद सुरूच आहे. आज Banjara समाज हैदराबाद गॅझेटच्या आधारे ST प्रवर्गाची मागणी करतोय. vanjari समाज मात्र वेगळ्या आरक्षण प्रवर्गात आहे. DhananjayMunde यांच्या विधानामुळे हा वाद अधिक तीव्र आहे. HaribhauRathod यांनी स्पष्ट सांगितलं, भाऊ भाऊ आहोत पण आरक्षणाच्या बाबतीत वेगळे हक्क द्यावे लागतील. म्हणजेच नावात जरी साधर्म्य असलं तरी Banjara आणि vanjari समाजामध्ये इतिहास, संस्कृती, परंपरा, श्रद्धा, आरक्षणाचा दर्जा हे सर्व भिन्न आहे. आज या विषयावर नवीन वाद पेटलाय. तुम्हाला काय वाटतं, Banjara आणि vanjari एकच आहेत की वेगवेगळे? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत जरूर लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?